मागच्या वेळेस दोन दिले होते. लोक हा लोकवर्ग थांब ना दोन मिनिटं. लोकवर्गणीतून लोकांनी गोळा करून दोन दिले ऑक्सिजन संच. तेव्हा पेशंटला ऑक्सिजनची गरज होती, ती मान्य आहे तुमच्या एकशे दोनला ऑक्सिजन नाही, पण इथं दवाखान्यात होतं ते ऑक्सिजन लावून त्याला आपण चोपड्यापर्यंत पोहोचू शकलो असतं ना. हे द्यायला पाहिजे होतं यांनी. डायरेक्ट कर्मचारी सांगता इथं ऑक्सिजन नाही, त्यामुळे तो आज तो माणूस दगावला इथं.
लावलं का नाही?
पेशंट जर सिरियस असेल तर त्याला कंडिशन नव्हती ना, अनकॉन्शियस होतं ना ते, ते शुद्धीवर नव्हतं ना, त्याला ऑक्सिजन.
अरे मग तुम्ही काय आम्हाला
मॅडम, त्याला ऑक्सिजन लावली कधी ते इथं एक्सपायर झाला
आपण त्यांना लेखी स्वरूपात तसं निवेदन दिलं का मॅडम? एक दो एक एक प्रश्न आहे.
सर्वांना बोला आज लागलं तर सरकार यंत्रणा पूर्ण हलवा.
दोन दिवसा दोन दोन दिवसाआधी या ठिकाणी डिलिव्हरी रस्त्यात झाली, त्याच्याबद्दल आपण काय म्हणणार?
त्यांना आम्ही सर त्यांना आधी आम्ही जळगावलाच पाठवलेलं होतं, तर ते जळगावला तिथे थांबले नाही आणि ते येऊन गेले आणि आले तर इतक्या वेळेवर आले. ते काय म्हणजे कसं आहे, त्यांना रेफर माहिती ना की जळगावला आपली डिलिव्हरी होणार आहे, तर ते घरीच प्रयत्न करतात. आणि मग जेव्हा एकदम गमत फसते की आता या- आपल्याला जळगावला पण पाठवणार नाही आणि इथं पण काहीतरी कॉम्प्लिकेशन होतील, तर मग ते टायमावर येतात. हे असं बऱ्याचदा झालेलं आहे की त्यां आणि बघा आम्हाला
नागरिकांचं मत आहे की या ठिकाणी अडावद गाव हे सर्वात मोठं लोकसंख्येचं गाव आहे आणि या ठिकाणी चोवीस तास डॉक्टर हे उपलब्ध हवेत, पण तसं होताना दिसत नाही आहे.
कसं आहे दादा, ज्या पेशंटला नाही, हे बघा
aarogya vibhag याकडे दुर्लक्ष करत आहे असं तुम्हाला वाटतं का?
आता ज्या पेशंटला आपण पुढे पाठवणार आहे त्यांना आपण आधीच सांगून देतो की तुमची डिलिव्हरी इथे होणार नाही, आधीच सीझर आहे किंवा काहीतरी कॉम्प्लिकेशन आहे, तर ते काय करतात घरीच प्रयत्न
दवाखान्यामध्ये हे सुविधांचा अभाव आहे असं वाटतं का आपल्यास?
सुविधा कमी का तुम्हाला?
टीएमओ तुम्हाला सुविधा पुरवत नाही का?
वरतून सुविधेचा
जिल्हा रुग्णालयाकडून तुम्हाला काही सुविधा येत नाही का तिकडनं?
येत आहे, येत आहे फक्त
काहीच येत नाही का? नाही सांगितलं तो इथे क्वार्टर तुम्हाला क्वार्टर दिलेली नाही आहे.
नाही तर मग रिपोर्ट देऊन द्या ना.
ये येत येत जर असेल तर वेळ का लागतो मॅडम?
जरी इथं लोकप्रतिनिधी आहे जे आपले सर्व लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही तर आमदार ताईंना कळवा, ते लक्ष देतील.
वेळ का लागतो इतका?
ठीक आहे,
त्यांना सांगा म्हणा आमच्या इथं डॉक्टर नियुक्त करा.
देतो आपण.
आणि जर ते तुमच्याकडे दिले जात नसेल तर सांगा आम्ही राजीनामा देऊन टाकू. इथं दवाखान्यात एवढी जत्रा वागण्याचं काही काम नाही शासनाची.
आता डॉक्टर नाही, डॉक्टर आता आठ दहा दिवस पंधरा दिवस पहिले येऊन गेले, डॉक्टर मागून घेतो.
इथं कुलूप लावून द्या, लोक खाजगी दवाखान्यात जातील.
हा ठीक आहे.
एक महिना आपला दवाखाना सेल लागे घ्या ना, तर मग त्या तरी
सील लागल्या म्हणजे ते तरी टेन्शन घेऊन पण कोणी येणार नाही इथं. डायरेक्ट खाजगी दवाखान्यात चोपडा जातील. इथं काय वेळ वाया घालतील आणि पेशंट दगावतील.
आमच्या अर्ध्या घंट्यामुळे आमच्या पेशंट चालला चालला.
एका एका डॉक्टरने निवासी पाहिजेत हे दोघे डॉक्टर आणि राहत नाही. ही माझी कमीत कमी तिसरी ते चौथी भेट आहे. त्यांना मी सांगितलं, हे रिक्वेस्ट केली आहे, परंतु ते थांबतही नाही दोघे डॉक्टर इथे कोणी मुक्कामाला. आज आज एक वायरमॅनाचा मृत्यू झाला काल, हे दोन तीन दिवसापूर्वी इथे डिलिव्हरी बाई झाली, डॉक्टर नाही होतं, कोणी नाही होते. कुठे कोणत्या ठिकाणी झाली?
डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सध्या कामाचा व्याप वाढलेला आहे म्हणून आम्ही लेट येत आहोत, हे योग्य आहे का?
हे आता ती त्यांचा प्रॉब्लेम आहे. आपल्या पी एस सीला ते उपलब्ध पाहिजे, हे आपला प्रॉब्लेम आहे. आपल्याला सेवा त्यांनी केली पाहिजे, त्यांची शासन दरबारी त्यांनी योग्य ती सोय केली पाहिजे.
मग ते का मॅडम
अडावद या ठिकाणी विविध सुविधेचा अभाव हा होत आहे. आपण काय म्हणणार, काय सांगणार या ठिकाणी आज?
मी तर अशी विनंती करेल का आपले जे आमदार ताई आहेत यांनी पी ई सीकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे, कारण असं वाटतंय का आम्ही अपूर्ण पडतोय. तर ताई साहेबांना नम्र विनंती आहे, ताई साहेब जरा एकदा इथे भेट द्या, यांची व्हिजिट द्या, इथे डॉक्टरांची सोय करा.
अडावद येथे आरोग्य केंद्र या ठिकाणी वायरमन यांना चेक करण्यासाठी आणलं असता त्यांचं मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. आपण या ठिकाणी सांगत आहात, सरपंच महोदय यांनी सांगितलेलं आहे. तर यावर काय म्हणणार आपण?
इथं आडावतमध्ये आम्ही पेशंट आणलं, त्याचे श्वास चालू होते, त्याला हपका घेतला, त्याला ऑक्सिजनची गरज होती. इथं आम्ही ऑक्सिजन सिलेंडर घेऊन दिले लोकवर्गणीतून. त्यांना ऑक्सिजन लावायला इथं डॉक्टर नाही, डॉक्टर इथं दहा वाजता येतो, एकही डॉक्टर इथं नाही. आणि हे नर्स कंपाऊंडर यांच्यावरती ऑक्सिजन लावला जात नाही, त्यामुळे तो पेशंटचा जीव दगावला आहे. तर एवढा दवाखाना खोलून शासन जो लाखो रुपयाचा खर्च आहे, कर्मचाऱ्यांना पगार करता हे कशाला करताय? त्याच्यापेक्षा दवाखान्याला कुलूप लावा. इथं लोक खाजगी दवाखान्यात जातील, इथं वेळ वाया जाणार नाही, इथून डायरेक्ट चोपडा पेशंट घेऊन जातील. आले की चिठ्ठी लिहून देतात, जा चोपडा जा, जळगाव जा. परवा एक पेशंटची डिलिव्हरी रस्त्यावर झाली, इथे हात लावायला तयार नाही. या या दवाखान्याच्या कोणी वाली नाही, तर मग कशाला एवढा खर्च घेत आहे, शासनाचे पगार घेत आहे बाकी कर्मचारी यांना घरी बसवा आणि इथं कुलूप लावा या दवाखान्याला. एवढं बोलून मी सांगतो की आमच्या गावाला लवकरात लवकर डॉक्टर त्यांनी ते क्वार्टर बांधलंय, क्वार्टरला कुलूप येतो एक दोन वर्षापासून दा क्वार्टर उघडलं नाही तिथं. आता काय झालं असेल ते क्वार्टर जे आलं तर आम्हाला माहीत नाही. ते लोकांना तरी भाड्याखान देऊन द्या, ते राहायला गरीब लोक तरी तिथं राहतील. लोकांना घरकुल नाही त्यांना द्या इथं घरा, लोकांना एक खाला खालू करून द्या यांना. हां, काय कामाचा आहे दवाखाना खोललेला एवढा? इथं मग मोठ्याने बोर्ड लावलं हे आरोग्य केंद्र, आरोग्य केंद्र, शासनाच्या योजना येत आहे, बोर्ड लावताय, शासनाच्या सह्या करताय, लोकांचे पेशंट जीव जाता, याच्या काय करायचे यांनी?
शासन
यांच्याकडे नाही बघायचे का? नाही योजनाच बघायच्या का शासनाच्या?
शासन आपल्या दारी कितपत खरं?
खोटे आहे ते. शासन कुठे आपल्या दारी आहे? इथं लोकांचा जीव जात आणि काय शासन करताय आपल्यासाठी? त्यांच्या योजना फक्त त्यांना बनलेल्या आहे. इथं एक अधिकारी दिला नाही त्यांनी, काय शासन आपल्या दारी आहे? आणि आमदार साहेब, खासदार साहेबांनी लक्ष देऊन इथं एक कायमस्वरूपी डॉक्टर नियुक्त करायला पाहिजे यांना, यांचे कान उघडायला पाहिजे त्यांनी. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे, त्या वरिष्ठ अधिकारी चोपड्याचे ते आमच्याकडे बघायला तयार नाही ढुंकून. इथं एक डॉक्टर नेमले नाही इथे दोन एक जवळजवळ एक दीड वर्षापासून हीच परिस्थिती आढावा दवाखान्याची. एवढा मोठा दवाखाना असून गावात इथं चाळीस खेडे लागू असून इथं एवढी पेशंटाची वर्दळ असेल, तुम्ही इथं बघितलं असेल की तेवढी पेशंट आहे आता. आणि त्यांचे लोक आणि हे आज आज एक पेशंट गेला, मागे आठ दिवस पूर्वी एक बाईची डिलिव्हरी रस्त्यावर गेली, मागे पंधरा दिवस पूर्वी एक पेशंट वारला इथून. बाजार भरलेला होता इथं, बाजारच्या दिवशी सुद्धा डॉक्टर हजर नाही होते इथं, तेव्हा इथं पेशंट असाच वारला इथं, त्याला वेळी उपचार मिळते. आज खाजगी डॉक्टर बोलावं लागलं इथं. आणि इथं जर कुलूप लावून दिला असेल तर खाजगी डॉक्टरांकडे जेव्हा मी इथं काय आली हो. त्यामुळे तुम्ही एवढे वरती टाका आणि लवकरात लवकर इथं आम्हाला कायमस्वरूपी डॉक्टर नियुक्त करून द्या, एवढंच आमची इच्छा आहे.